Audio Jungle.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी साथ भगविला. Anathancha Nath, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. Anathancha Nath, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार नवी मुंबईतील प्रत्येक घराघरात पोहोचावा तथा आपला उमेदवार हा बहुमताने निवडून यावा यासाठी ऐरोली मतदारसंघात सर्व पक्षीय कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपशहर प्रमुख संजय भोसले यांच्या नेतृत्वाखाली महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली विटभट्टी, साईनाथवाडी, देशमुखवाडी, शिव कॉलनी, ऐरोली नाका, तलाव मार्गे समतानगर, नवीन समतानगर, संजय भोसले जनसंपर्क कार्यालय अशी काढण्यात आली होती. यामध्ये महिला व पुरुष मुले सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभाग घेत आपल्या उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन नागरिकांनी केले.
एकनाथराव त्यांची उंची मोठी आहे, ती कंपास पेटीतल्या सहा इंची पट्टीने मोजता येणार नाही,
आपल्या उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन नागरिकांनी केले. या रॅलीमध्ये माजी नगरसेविका सुषमा दंडे, माजी नगरसेवक महादेव थोरात, युवा नेते साहिल चौगुले, ऐरोली विभाग प्रमुख सत्यवान शिंदे, उपविभाग प्रमुख राकेश सारंग, शाखा प्रमुख हरीश पाठक यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक यांनी सहभाग घेतला.
ती अंतःकरणाने मोजावी लागेल. आणि ती उंची एकनाथरावांनी साधली यात काही शंकाच नाही.
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
प्राणपणाने धर्मवीरांचा संजाबा. Anathancha Nath, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. Anathancha Nath, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ.
आमचे आधारस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्फत आम्ही लोकांनी आज हा रॅलीचं आयोजन केलं आहे आणि यात आमचे जे नरेश म्हस्के साहेब आहेत त्यांना आम्ही निवडून आणणारच आणि ते निवडून येणारच याची आम्हाला खात्री आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज रॅली काढली आहे वॉर्ड क्रमांक दहा मध्ये. ही रॅली वीटभट्टी, शिव कॉलनी, देशमुखवाडी, अर्जुन नाका, समतानगर, नवीन समतानगर हा वॉर्ड क्रमांक दहा मध्ये आम्ही ही रॅली काढत आहोत. तुम्ही बघा मागे किती प्रचंड गर्दी आहे. महिलांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला इकडे आणि आमचा उमेदवार निवडून येणारच.
महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार ना माननीय विजय चौगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संजय भोसले असतील, आमचे हरीश पाठक असतील, आमचे थोरात साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम जोरात आणि जल्लोषमध्ये या महायुतीचा नरेश म्हस्के साहेब यांचा प्रचार होत आहे आणि ही खात्री देतो की यावेळी विजय धनुष्यबाणाचाच होणार.
येत्या वीस तारखेला महाराष्ट्रात विशेषतः ठाणे जिल्ह्यात मतदान होत आहे लोकसभेसाठी. यासाठी आपले इथे शिवसेनेचे उमेदवार श्री नरेश म्हस्के हे उभे आहेत. मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छिते की पंतप्रधान मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी, सुबत्तेसाठी आणि अधिकाधिक लोकाभिमुख प्रशासन केंद्रातून होण्यासाठी, स्वच्छ सुंदर भारतासाठी आपल्याला परत नरेंद्र मोदींना निवडून द्यायचं आहे. मतदान करताना भाजप, शिवसेना, रासपा, राष्ट्रवादी अशा सर्व मनसे या सर्व युतीच्या महायुतीचे आपले उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या नावासमोरचं आपल्याला धनुष्यबाण हे चिन्ह निवडायचं आहे आणि ते बटन दाबायचं आहे आणि सर्वांनी बहुमतांनी नरेश म्हस्केंना निवडून द्यायचं आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. आम्ही सर्वांनी आज इथे हिंदू सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे धर्मवीर माननीय श्री आनंदजी दिघे साहेब या दोघांचाही, या दोन्हीही पुरुषांचा आम्ही लोकांनी इथे सर्वप्रथम आशीर्वाद घेऊन आम्ही आज ही प्रचार रॅली सुरू केली होती. आपणा सर्वांना माहितीच आहे की आपण सध्या लोकसभेच्या रण रणशिंगात आहोत आणि या लोकसभेसाठी आपल्याकडून आमच्या इथून शिवसेना भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री नरे नरेशजी गणपत म्हस्के यांच्या प्रचारार्थ आज आम्ही ही रॅली सुरू केली होती. या रॅलीमध्ये आम्ही सर्व नागरिकांना हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला की आपणा सर्वांचं या पुढचे पाच वर्ष देखील आपणास भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनाच द्यायचे आहेत. आणि या रॅलीचे आयोजन आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख माननीय संजयदा परशुराम भोसले यांच्यामार्फत करण्यात आले. आमचे आधारस्तंभ माननीय विजय विजयदादा कुमार चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आम्ही आज ही रॅली काढली होती आणि या रॅलीमध्ये आम्ही अ, आमचा प्रभाग क्रमांक दहा जो होता हा पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि ल- लोकांपर्यंत संदेश पोहोचण्याचा प्रयत्न केला की आपण सर्वांनी मतदान करणं किती जरुरीचं आहे आणि मतदान केल्यानंतर काय होईल आणि काय नाही होऊ शकत. या सर्व गोष्टी मतदाराला जेव्हा माहिती पडतात त्या त्यानंतरच ते मतदान करतात आणि ज्यावेळेस हे मतदान होतं किती प्र किती प्रकार किती प्रमाणामध्ये मतदान केलं हे देखील मॅटर करतं. त्यामुळे सर्व मतदारांना आम्ही लोकांनी आज सांगितलं की आपल्या अ, धनुष्यबाणाच्या निशाणीवरती अ, मतदान करून आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार माननीय श्री नरेशजी गणपत म्हस्के यांनाच विजयी करा.